नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानव तेथील कापसाचे बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल ऐकून दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव बाजाभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मंग वाया घालवता वळी आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे मानवत त्यामध्ये आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लावा मिळाला आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लाव मिळालेला आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लाव मिळाला आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आपल्याकडे मानवाची चौथी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा ला लावा मिळाला आहे सात हजार एकशे सत्तर रुपये आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लावा मिळाला आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लहाव मिळाला आहे सात हजार तीनशे पंधरा रुपये आपल्याकडे मानवची सातवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लहाव मिळाला आहे सात हजार तीनशे नव्वद रुपये आपल्याकडे मानवची आठवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लावा मिळाला सात हजार तीनशे साठ रुपये शेतकरी मित्रांनो आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापूस भावामध्ये थोडी घसरण झालेली आहे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे आजच्या सर्वोच्च भावाची पावती आहे आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवते तेथे जास्तीत जास्त भाव मिळाला आहे सात हजार तीनशे नव्वद रुपये शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज दरोच्च लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद